नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, काय आश्चर्य वाटलं ना टायटल वाचून? जनरली आपण आपल्या चॅनलवर अशा प्रकारचं टायटल असणारे व्हिडिओ कधीच बनवत नाही, पण मित्रांनो अजिबात काळजी करू नका. आजच्या या व्हिडिओमध्ये मला आपल्याशी अगदी थोडक्यात संवाद साधायचा आहे आणि निमित्त सुद्धा आहे त्यासाठी. तर ते निमित्त आहे नवीन वर्षाचं. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की एक एप्रिल पासून आपलं नवीन आर्थिक वर्ष चालू होतं. त्याचसोबत नऊ एप्रिलला गुढीपाडवा आहे, तेव्हापासून आपलं नवीन कॅलेंडर इयर सुद्धा चालू होतं. आणि ह्याच निमित्तानं मला आपल्याशी अगदी थोडक्यात संवाद साधायचा आहे आणि त्यामुळे मी ह्या आजच्या व्हिडिओला जे टायटल दिलंय ते टायटल असं आहे की चाहूल नवीन वर्षाची नवीन माइलस्टोनची. ShareMarket Marathi ह्या आपल्या यूट्यूब चॅनलच्या संदर्भात ह्याच एप्रिल महिन्यामध्ये आपले काही माइलस्टोन पूर्ण होणार आहेत आणि त्या संदर्भातच मला आपल्याशी अगदी थोडक्यात संवाद साधायचा आहे. त्यामुळे चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा नवीन आर्थिक वर्ष एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून सुरू होत आहे. या नवीन आर्थिक वर्षाचं आपल्या हे नवीन आर्थिक वर्ष आपल्या सर्वांना आनंदाचं, भरभराटीचं, चांगल्या आरोग्याचं आणि शेअर मार्केटमधील प्रचंड यशाचं जावो हीच मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. ह्या नवीन आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला जसं एक जानेवारीला नवीन आर्थिक नवीन कॅलेंडर इयर सुरू होतं, इंग्रजी कॅलेंडर इयर सुरू होतं, त्यावेळेला आपण जसे वेगवेगळे संकल्प करतो, माझी सुद्धा इच्छा आहे की आपण सर्वांनी सुद्धा आपल्या गुंतवणुकी संदर्भात, आपल्या Trading संदर्भात आपण नवीन नवीन संकल्प केले पाहिजेत ह्या नवीन आर्थिक वर्षाच्या निमित्तानं. आणि आपण सर्वजण असे संप संकल्प नक्कीच करत असाल अशी मला खात्री वाटते आहे. जर तुम्ही विसरला असाल तर त्याची आठवण करून देणं हे माझं काम आहे आणि म्हणूनच आपण सुरुवातीलाच या नवीन आर्थिक वर्षाची शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर आपला जो मूळ विषय आहे त्याच्याकडे आपण आता येतोय की ShareMarket Marathi ह्या आपल्या यूट्यूब चॅनलला चालू होऊन आता चार वर्ष पूर्ण होतील. चार एप्रिल दोन हजार वीस रोजी आपण अगदी कोरोना चालू झालेला होता, लॉकडाऊन चालू झालेलं होतं आणि त्याच वेळेला आपण ShareMarket Marathi हा आपला यूट्यूब चॅनल चालू केला. बघता बघता आपल्याला आपल्यासारखे चांगले चांगले सदस्य आपल्या चॅनलला जोडले गेले आणि बघता बघता आता खूप मोठी आपली परिवाराची सदस्य संख्या झालेली आहे. तर चार एप्रिल रोजी आपला चौथा वर्धापन दिन असणार आहे. त्यावेळेला काही ना काही आपण स्पेशल व्हिडिओ आणि आपल्या सर्वांसाठी काही नवीन आपण असं म्हणू शकतो की ऑफरिंग्स मी तुमच्यासाठी आणणारच आहे. तर मला आजच्या या व्हिडिओच्या निमित्तानं तुम्हाला एकच सांगायचं आहे की तुमच्या ज्या काही अपेक्षा असतील ShareMarket Marathi ह्या चॅनलकडून, ShareMarket Marathi या अख्ख्या प्लॅटफॉर्मकडून, तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला वेगवेगळ्या लिंक दिलेल्याच आहेत. त्याचसोबत तिथे तुम्ही आपले सगळे जे प्लॅटफॉर्मवरचे लिंक्स आहेत त्या तुम्हाला तिथे मिळतीलच. आणि तुम्हाला ज्या काही सूचना द्यायच्या असतील त्यासाठी कमेंट बॉक्सचा वापर करायचा आहे आणि कमेंट आपल्याला टाईप करायचे आहेत की इथून पुढे चार वर्ष आपली पूर्ण होत आहेत आणि पाचव्या वर्षात आपण पदार्पण करतोय, तर ShareMarket Marathi ह्या प्लॅटफॉर्मवर आपल्याला काय काय नवीन बदल हवेत, ज्या चांगल्या कन्स्ट्रक्टिव्ह सूचना असतील त्यांचा नक्कीच आपण येणाऱ्या काळामध्ये विचार करण्यात येईल. त्यानुसार आपल्या चॅनलवर त्या त्या गोष्टींचा वापर किंवा त्या त्या गोष्टींविषयी माहिती देण्याचा प्रयत्न केला जाईल. तर तुम्हाला ज्या काही सूचना द्यायच्या असतील तर त्या तुम्ही ह्या व्हिडिओच्या खाली देऊ शकता. तर हे मला सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं आहे. चार एप्रिलला अजून काही पाच सहा दिवस शिल्लक आहेत, तर तोपर्यंत तुम्ही काय करू शकता, या सूचना देऊ शकता. म्हणजे मला काय होईल, आपल्याला नवीन वर्षात जेव्हा पदार्पण करू त्यावेळेला त्या सूचनांचा मला प्रभावीपणे वापर करता येईल. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही लक्षात ठेवा की तुमच्या सर्व सूचनांचं स्वागत आहे. आपण आता पुढे जाऊया. दैनंदिन विश्लेषण ही जी आपली व्हिडिओ सिरीज आहे ज्यामध्ये आपण दररोज संध्याकाळी उद्याचं मार्केट विश्लेषण करत असतो, तर ती व्हिडिओ सिरीज जी आहे ती आपण सहा जून दोन हजार बावीसला आपल्या चॅनलवर सुरू केली होती. आणि आपल्याला सर्वांना माहितीच असेल की आपण शेवटचा जो भाग त्याचा तुमच्यासाठी उपलब्ध करून दिला तो चारशे नव्वदावा होता. म्हणजे आणखीन दहा भागानंतर त्या व्हिडिओ सिरीजला सुद्धा व्हिडिओ सिरीजचे सुद्धा पाचशे भाग पूर्ण होणार आहेत. आणि त्यानिमित्तानं मला आता काय करायचं आहे, त्याचा जो फॉर्मॅट आहे त्याच्यामध्ये थोडासा बदल करायचा आहे. कदाचित काही जुने सदस्य असतील ज्यांनी सुरुवातीपासून हे व्हिडिओ बघितले असतील, तर त्यांना आता बऱ्याचशा गोष्टी म्हणजे आपण असं म्हणू शकतो की त्यांचा पाया आता खूप चांगला तयार झाला असेल आणि त्यांना आता कदाचित त्या व्हिडिओमध्ये काही तोच तोचपणा सुद्धा वाटू शकतो. आता होतं असं की आपला प्लॅटफॉर्मच असा आहे की ह्याच्यावर रोज नवीन सदस्य येत असतात, तर त्याच्यामुळे आपल्याला काय करावं लागतं, काही काही रिपिटेशन जे असतात, पुनरुक्ती जी असते ते आपल्याला कराव्या लागतात. तर मी असं ठरवतोय की पाचशे भाग पूर्ण झाल्यानंतर त्या फॉर्मॅटमध्ये थोडासा बदल करायचा. तर त्यासाठी सुद्धा दैनंदिन विश्लेषण ह्या व्हिडिओ सिरीजमध्ये तुम्हाला आणखीन काय बघायला आवडेल हे सुद्धा जर तुम्ही सांगितलं, विश्लेषण तर आपण करणारच आहोत, पण त्याच्यामध्ये तुम्हाला कशावर भर दिला पाहिजे, आणखीन कुठल्या गोष्टीचा समावेश केला पाहिजे का, म्हणजे जेणेकरून काय होईल की ती व्हिडिओ सिरीज आपल्या दररोजच्या विश्लेषणामध्ये आणखीन चांगल्या पद्धतीनं भर घालेल. तर अशा पद्धतीनं तुमच्या ज्या काही सूचना असतील, म्हणजे ओव्हरऑल ShareMarket Marathi या चॅनलसाठी सुद्धा तुम्ही सूचना द्यायच्या आहेत, त्याचसोबत तुम्ही दैनंदिन विश्लेषण ह्या व्हिडिओ सिरीजच्या संदर्भात सुद्धा नक्कीच सूचना देऊ शकता. तुमच्या ज्या काही सूचना असतील, जेवढ्या काही व्यवहार्य असतील, ज्या काही मला शक्य असतील, तर त्या सर्व सूचनांचं मी ह्या येणाऱ्या काळामध्ये नक्कीच त्या सूचनांचा विचार करून त्यानुसार काही बदल करण्याचा प्रयत्न करणार आहे. अर्थात आपल्या सर्वांची साथ अशीच राहू द्या. मला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जास्त काही इतर सांगायचं नव्हतं, तर ह्या दोन तीन गोष्टीच तुम्हाला सांगायच्या होत्या. तर मला अशी अपेक्षा आहे की आपल्याकडे एकवीस हजारपेक्षा जास्त सदस्य संख्या आपल्या चॅनलची आहे, तर त्या प्रमाणात आपल्याला चॅनलला भरभरून आपल्या सर्वांच्या कमेंटचा प्रतिसाद आला पाहिजे. अर्थात तुम्ही व्हिडिओ नियमित बघत असाल तर तुमच्याकडून जास्तच अपेक्षा आहे माझी की तुम्ही योग्य ते बदल नक्कीच सुचवाल. तर प्रत्येक कन्स्ट्रक्टिव्ह जी सूचना असेल त्याचा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये विचार केला जाईल आणि नक्कीच त्या सूचनेनुसार योग्य असतील ते बदल केले जातील. आजच्या व्हिडिओमध्ये मी आपला जास्त वेळ घेत नाहीये आणि अपेक्षा मात्र अशी करतोय की आपले लाईक आणि भरपूर सूचनांचा पाऊस या व्हिडिओच्या खाली पडावा, जेणेकरून आपलं पाचवं वर्ष आणि पाचशे प्लस भाग जे असतील त्याच्यामुळे तुम्हाला सुद्धा ह्या सर्व सिरीजमध्ये आणखीन नक्कीच रुची निर्माण होईल. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतोय. धन्यवाद.